मित्रांनो, आज विंगच्या मैदानात आपण नवीन काहीतरी बघतोय का तर आज पहिल्यांदा मैदानात पहिल्यांदा सगळ्यात छोटा आणि सगळ्यात कमी वयात ड्रायव्हर बघा मिळतोय आणि घरचा साज आहे.
घरचा साज आहे.
बाळा नमस्कार, कसं वाटतंय आज गाडीवर बसणार आहे तो?
नमस्कार. हा, चांगलं वाटतं.
आज कसं डेअरिंग करतोयस तू गाडी मारायला? का तर सगळ्यात मोठी रिक्षा किती ड्रायव्हरांची. हा, कसं कश काय डोक्यात घेतलंय तू ड्रायव्हर बनायचं?
हा, ड्रायव्हरच कोण बसन झाले.
कोणच पसंत झालंय?
बसन झाले.
किती ड्रायव्हर्सनी विचारलं घरच्यांनी का तर काय कोण ड्रायव्हर पसंत झाले?
नाही बसत.
शेवट तो डिसिजन तू घेतला.
हा.
हा, काय विचार केला आज गाडी आपण घरची मारायची, आपणच मारायची शंभर टक्के.
वडील सुट्टी मेकर आहेत.
सुट्टी मेकर कोण आहेत?
वडील.
वडील आहेत.
वडील. वडील सुट्टी मेकर, तू ड्रायव्हर. कुठे गेलं वडील?
घरची बैल ते वडील आहेत. अण्णा मोरया.
अण्णा, आज अं, विंगच्या मैदानात आज नवीन काहीतरी बघा भेटतंय आपल्याला आणि तुमचा मुलगा ड्रायव्हर आहे.
होय.
कसं तुम्ही डेअरिंग केले मुलाला गाडी बसवायचं?
कारण आता ड्रायव्हर मिळत नसल्यामुळे आम्ही डेअरिंग केली.
ड्रायव्हरच भेट ना.
हम्म.
मित्रांनो, आज विंगच्या मैदानात आज आपल्यापाशी मामा आहेत. खरोखरच यांचं कौतुक केलं पाहिजे. मुलाला ड्रायव्हर केला आणि सुट्टी मेकर हे आहेत. का तर आपण सगळ्यांचे व्हिडिओ असं टाकत असतो का तर गोरगरीब आपली सगळी बैल उजेडात आली पाहिजे दादा, बरोबर ना दादा?
बरोबर.
का तर आज काय काय नवीन नामांतिक ड्रायव्हर गरीब ड्रायव्हर गरीब गाडीवर बसत नाही ती, बरोबर ना दादा?
होय होय.
का तर आज तुम्ही घरचा ड्रायव्हर तयार केलाय, कसं वाटतंय आज मुलगा ड्रायव्हर तुमचा आहे तर?
होय. ना, छान वाटतंय.
छान वाटतंय.
हम्म.
बघूया आज मित्रांनो, बघू शकता आज आपल्यासोबत बी आणि खरोखरीला यश भेटलं पाहिजे आणि सगळ्यात मोठा यश नाव आहे आणि यशातच मित्रांनो खरोखर आपल्या चॅनलच्या मुद्दा माध्यमातून खूप मोठा ड्रायव्हर व्हावा हेच आपण त्याला शुभेच्छा देतो आणि चांगली गाडी मारावं.
यश नाव आहे त्याचं.